नमस्कार मित्रांनो. ए, ए पाकिस्तानी, अरे असं काय करतो या देवानी? ए पाकिस्तानी, अरे असं काय करतो या देवानी? घरात नाही पाणी, ऐकत नाही कुणी, काय ते म्हणे हम पाकिस्तानी. उगाच करतो जोर जोर काढल्यावानी, उगाच करतो जोर काढल्यावानी, हवेत गोळ्या मारल्यावानी, पुन्हा करतो रडल्यावानी, काय ते म्हणे हम पाकिस्तानी. अरे काय पाकिस्तानी, घरात नाही आटा, मोबाईलला नाही डाटा, घरात नाही आटा, मोबाईल नाही डाटा, उगच का भांडणाला फुटवतो फाटा? हा, उगच का भांडणाला फुटवतो फाटा, पुन्हा मारलं की आवाज काढतो मोठा मोठा. अरे काय पाकिस्तानी, वागणं तुझं हिजड्यावानी, दिसाय असं बोकडावानी, वागणं तुझं हिजड्यावानी, दिसाय तर असा बोकडावानी, भारतातच पितो पाणी, काय ते म्हणे हम पाकिस्तानी. अरे काय पाकिस्तानी, असं काय करतो या देवानी? घरात नाही पाणी, ऐकत नाही कोणी, काय ते म्हणे हम पाकिस्तानी. काय सांगू पाकिस्तानची कमाल. काय मित्रांनो, काय सांगू पाकिस्तानची कमाल, भारताने एवढी केली धमाल. काय सांगू पाकिस्तानची कमाल, भारतानं एवढी केम केली धमाल, तरी तरी पाकिस्तानचे भारतातच पोट भरतात हमाल. असे हे पाकिस्तानी आहेत. अरे काय पाकिस्तानी.